नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. पीएम किसान योजनेअंतर्गत योजनेत मोठा बदल. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत 15वा हप्ता, यामध्ये काही शेतकरी अपात्र ठरवण्यात आले आहेत हे देखील पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 4000 रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, आत्ताच काही मिनिटांपूर्वीची ताजी अपडेट, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण नक्कीच बघा. तुम्ही जर एक शेतकरी असाल व चॅनलवर नवीन असाल तर खालील दिलेल्या लाल बटनावर ओके करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला देखील आत्ताच लाईक करा. तर चला, तुमचा वेळ न घालता आत्ताची सर्वात मोठी बातमी सर्वात पहिले आपल्या चॅनलवर आपण सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, 4 कोटी शेतकऱ्यांना पीएम किसानचा 15वा हप्ता मिळणार नाही. मोदी सरकारने अपात्र लोकांचे 46,000 कोटी रुपये वाचवले आहेत. 4 कोटी शेतकरी हे संपूर्ण भारतातील आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा 15वा हप्ता 2 दिवसांनी म्हणजेच येत्या 15 नोव्हेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वतः 8 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपयांचा हप्ता थेट हस्तांतरित करणार आहेत. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या 12 कोटी शेतकऱ्यांपैकी 4 कोटी लाभार्थ्यांना हा धक्का बसणार आहे. अपात्र उमेदवारावर निर्बंध घालून सरकारने 4 हप्त्यांमध्ये सुमारे 46,000 कोटी रुपयांची बचत केली आहे. आता शेतकरी मित्रांनो, मागील 14व्या हप्त्यांपैकी एप्रिल ते जुलै 2022-23 मध्ये सर्वाधिक म्हणजेच 11,27,90,289 शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळाला आहे. आणि यानंतर या योजनेच्या खोट्या आणि चुकीच्या मार्गाने लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांवर केंद्र आणि राज्य सरकारने आपली पकड घट्ट करण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांची पडताळणी या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे अनुदान जमा होणार आहे आणि पडताळणी झाली आहे, मोठा बदल करण्यात आला आहे. जे शेतकरी अपात्र आहेत त्यांचे हप्ते यानंतर बंद करण्यात येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, कठोर निर्णयामुळे ऑगस्ट ते नोव्हेंबर 2022-23 मध्ये लाभार्थ्यांची संख्या 9 कोटीवर आली आहे. पीएम किसान पोर्टलवर दिलेल्या आकडेवारीनुसार पीएम किसानचा डिसेंबर ते मार्च 2022-23चा हप्ता केवळ 8.81 लाख कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवण्यात आलेला आहे. पीएम किसान पोर्टलवर दिलेल्या आकडेवारीनुसार पीएम किसानचा डिसेंबर मार्च 2022-23चा हप्ता हा केवळ 8.81 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवण्यात गेलेला आहे. यानंतर 9.53 कोटी शेतकऱ्यांना 14वा हप्ता किंवा एप्रिल जुलैचा हप्ता मिळू शकला आहे. यापूर्वी 11-11 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना लाभ घेता आलेला आहे. म्हणजेच की केंद्र सरकारने eKYC लागू केल्यानंतर आणि राज्य सरकारद्वारे लाभार्थ्यांची गावोगावी जाऊन पडताळणी केल्यानंतर ही संख्या कमी झाली आहे.
अपात्र शेतकरी यामधून निघून आले आहेत व त्यांचे हप्ते या ठिकाणी बंद करण्यात आले आहेत. सरकारने अपात्र लोकांचे 46,000 कोटी रुपये वाचवले. या दृष्टिकोनातून पहिल्या आणि आठव्या ते 11व्या हप्त्यांपर्यंत केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यावर अंदाजे 89.6 हजार कोटी रुपये जमा केले आहेत. यात अपात्र लोकांचाही समावेश आहे. सरकारने शेवटच्या 3 हप्त्यांमधून केवळ 35.35 हजार कोटी रुपये जारी केले आहेत आणि 15 नोव्हेंबर रोजी 8 कोटी शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत 43.35 हजार कोटी रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहेत. योजनेतील फसवणूक थांबून सरकारने सुमारे 46,000 कोटी रुपये या ठिकाणी वाचवले आहेत. तर आता शेतकरी मित्रांनो, या योजनेस म्हणजेच पुढील हप्त्याअंतर्गत कोणते शेतकरी अपात्र असतील? आता यामध्ये माजी किंवा सध्याचे मंत्री, खासदार, आमदार, महापौर, पंचायत प्रमुख जे संवैधानिक पदे भूषवित आहेत किंवा भूषविले आहेत हे देखील अपात्र असतील. सध्याचे किंवा सेवानिवृत्त केंद्र व राज्य सरकारी कर्मचारी, सर्व निवृत्ती वेतनधारक ज्यांचे मासिक पेन्शन रुपये 10,000 किंवा त्यापेक्षा अधिक असेल हे देखील शेतकरी या योजनेस अपात्र असतील. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की 4000 रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत? तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी समजून घ्या, ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत 14वा हप्ता 27 जुलैला मिळाला नाही आणि आतापर्यंत 14व्या हप्त्यांचे 2000 रुपये मिळाले नसतील त्या शेतकऱ्यांना 14व्या हप्त्यांचे 2000 आणि 15व्या हप्त्यांचे 2000 असे मिळून एकूण त्या शेतकरी मित्रांना 4000 रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आत्ताच काही मिनिटांपूर्वीची महत्त्वाची अपडेट होती. पीएम किसान योजनेअंतर्गत 15व्या हप्त्यांबद्दल अधिक माहितीसाठी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन व्हॉट्सअप ग्रुपला नक्कीच जॉईन व्हा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत देखील नक्कीच शेअर करा.